अहो Khansole बाई, तुम्ही?
हा, पेढे द्यायला आले होते. शिंदेबाई कुठे आहे? दिसना चालली.
बाहेर गेले तिनं, बसा गे.
हो हो.
काय झालं, तुमच्या साक्षीचं लग्न जमलं काय?
सगळे तिच्या लग्नाचीच वाट बघू लागले हो, पण तिचं लग्न जमलं नाही. नीट परीक्षेत पास झाली, डॉक्टरकीला लागली मुंबईला. आणि आमचा साहेब तिच्याच ट्युशनला आहे, ते सुद्धा आता इंजिनियर होते. तुमचा शुभम तर दोन वर्ष झालं रिपीट करायला वाटाले.
हो, मी त्याला म्हणलो होतो साक्षीनं जिथं ट्युशन लावले तिथंच लाव, पण ते कार्ट काय करायला की काय नाही की त्यालाच माहित. कुठं लावलं होतं साक्षीनं ट्युशन?
कोनाळे coaching classes. अहो, हे क्लास गेल्या सत्तावीस वर्षापासून डॉक्टर आणि इंजिनियर घडवतात. महाराष्ट्रातील सगळ्या आईवडिलांचा आणि विद्यार्थ्याचा विश्वास असणारे क्लासेस म्हणजे कोनाळे कोचिंग क्लासेस.
तिथे कोणाला सर स्वतः शिकवतात की?
हा, रिपीटर बॅचला स्वतः Konale sir, Biradar sir, Gupta madam, सोबतच पाटील सर, आयुष सर, ते स्वतः शिकवतात आणि तेच टीचर विद्यार्थ्याचे डाऊट सुद्धा क्लिअर करतात.
आणि हा सगळ्यात इम्पॉर्टंट, वेळेवर सिलेबस कंप्लीट करून तीन चार मंथ मुलांकडून रिव्हिजन करून घेणारा एकमेव क्लास. तिथं Brahmastra test series, part test plus full test घेतल्या जातात. कमी मुलाच्या बॅचेस असल्यामुळे प्रत्येक मुलाकडे वैयक्तिक लक्ष देऊन त्यांच्याकडून तयारी करून घेणारा क्लास आहे.
बरं, आमच्या शुभमला बी लावता तिथं कोणती आता रिपीटरची बॅच चालू आहे का?
हा, येत्या दहा जून दोन हजार चोवीस ला नवीन रिपीटर बॅच सुरू व्हायली की.
ते कुठं आहे तो क्लासेस?
कोनाळे नीट सेंटर, टिळक नगर, नांदेड.
हां, छान झालं तुमच्या साक्षीचं.
हो, काय झालं, पोट दुखाले का तुमचं?
नाही.
मग आहे की नाही, तोंड कस काय वकट घ्यान करायला? हे घ्या पेढे.